मित्रांनो, मी कोमल, Leelamadhav medical guidance centre, Nashik. आज आपण जाणून घेऊन घेणार आहोत private B M S college other स्टेटबद्दल, ज्यामध्ये कर्नाटक आणि एम पीबद्दल आपण प्रवेश प्रक्रिया कशी आहे थोडक्यात जाणून घेऊया. ज्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये कमी गुण आहे आणि त्यांना महाराष्ट्रामध्ये ॲडमिशन मिळत नाही, तर अशा विद्यार्थ्यांना अदर स्टेटला ऑप्शन आहे, जसं की महा कर्नाटका आणि एम पीमध्ये ते ॲडमिशन प्रोसेस त्यांची करू शकतात. ॲडमिशनची प्रोसेस जी काय आहे, National Commission for Indian System of Medicine आणि मिनिस्ट्री ऑफ आयुष यांची मान्यता प्राप्त असलेले महाविद्यालयामध्ये हमखास ते प्रवेश घेऊ शकता. तुम्हाला जर प्रवेशासाठी कर्नाटकमध्ये जर घ्यायचं असेल तर कमीत कमी फीमध्ये, जसं की दोन लाख पर इयरमध्ये तुम्ही बी एम एस करू शकता आणि एम पीमध्ये करायचं असेल तर तुम्ही दोन ते तीन लाख पर इयरमध्ये ॲडमिशन करू शकता. पर इयर फी जी काय आहे कॉलेजची, दोन ते तीन लाखामध्ये तुम्ही तिथे ॲडमिशन घेऊ शकता. आणि जर तुम्ही तिथे ॲडमिशन घेताना बरेच तुम्हाला जे काही असेल एजंटद्वारे तुम्ही ॲडमिशन घेत असतात. अदर स्टेट म्हटलं तर तुम्हाला एजंट आलंच, तर तुम्ही एजंटमधनं जर ॲडमिशन घेतलं तर तुम्हाला एजंट तुम्हाला असं सांगतात की तुम्हाला जर कॉलेजची सीट बुक करायची असेल तर तुम्हाला कमीत कमी एक लाख किंवा दोन लाख असं तुम्हाला डोनेशन भरावं लागेल किंवा त्यापेक्षा सुद्धा जास्त तुम्हाला तिथे डोनेशन वगैरे लागत असतं आणि ह्या डोनेशनचा फायदा घेऊन ते तुमची फसवणूक करतात. तर तिथल्या अदर स्टेटला कुठल्याही प्रकारचं हे डोनेशन नसतं आणि तुमची बऱ्याचपैकी फसवणूक होईल. म्हणून तुम्ही जे काही तुमच्या ओळखीतले असेल किंवा तुम्ही तिथली थोडीफार माहिती घेऊन नंतरच तुम्ही ॲडमिशन प्रोसेस तिथे करा. तुम्हाला हा व्हिडिओ जर महत्त्वपूर्ण वाटला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.